आज आम्ही फिरायला चाललो आहे.
कुठे?
सगळी पिकनिक काढली आहे फिरायची.
सगळी?
हा, सगळीकडे आज फिरणार आम्ही.
एकटीच दिसते तू, बाकीचे कुठे आहेत?
एकटे नाही, येतात आहे सगळे.
येतात आहे?
हो, आणि भाई काका पण आलेत आहेत.
चल तू बस गाडीत मग. गाडी पण लावून ठेवली आपण व्यवस्थित पहिलीच. चला, येताय की नाही? चला, दोघींनी मॅचिंग केलंय आज, पिवळं पिवळं. येस. भाई कुठे बसलेत?
काव्या ये.
आतमध्ये. चला काव्या, तू मधी बस, मग तुला पुढचं बघता येईल.
कुठं बघायला येईल ना तुला, तू ये मध्ये.
गेली आतमध्ये.
हा.
पाठी टाक.
बुबू चला.
चला, येते फिरायला? फिरायला येते? चालू फिरायला येते? चला, हा बस, ड्रायव्हिंग कर.
कालू येते, कालू येते.
येतो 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 आम्ही.
ड्रायव्हिंग कर.
चल.
ते गाडीत कधीच नाही बसणार, त्यांना माहिती आहे की गाडीत बसलं की डॉक्टरकडे नेतो मी.
हा, ती बाई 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 बघ गेली.
मोठी आहे ना, किती खोल आहे.
हो, काजळे नदी. दाढेनी त्या.
हा बोलते, हा बोलते,
हो. दाढ किती वाढली.
हा बोलले.
तुला नाही हसायला.
आता एक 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 ती उपलूक लागत.
आ? आ?
पाणी बघ काय येतोय.
धबधबे.
पुढे बघ, पुढे बघ. होय, कसं कसं येतोय.
खाली बघ, खाली खाली बघा.
अरे इथे पण
होय.
केवढ्या मग पायऱ्यांवर नाही तो.
ते भरून, हा, हे भरून ठेवायला पाहिजे होतं ना.
पाऊस येतो.
हे फुल टेंबे फुल.
टेंबे फुल.
हे बघ टेंबे फुल आहे बघ, हे फुल टेंबे फुल. हा, इकडे टेंबे फुलावर गाड्या येतात. हा.
मगाशी सकाळी.
शेत बघायला असं भरपूर छान वाटतं आणि पावसात जर बघितलं तर एकदमच सुंदर आणि एकदम मस्त वाटतं.
मस्त वाटत.
हे बघा, वाव,
हे शेत नाही आहे.
शेतच आहे.
एकदम प्रॉपर जंगलात.
आपण जंगलात नाही ना हलो असं वाटतंय.
मग हे रस्ते पूर्वी माणसांनी बनवलेले, तेव्हा गाड्या नाही होते, काय कसला हे नाही होत, इंजिन नाही, कसलं काय नाही.
मग बघा, चला आता मी सर्वांना एक प्रश्न विचारतोय. कसला सुगंध येतोय का? पहिला प्रश्न येतोय हा की नाही?
आमच्याकडे काचा बंद आहेत ना.
हा काचीच्या आतमध्येच कसला खाण्याचा सुगंध येतोय का?
नाही.
खाण्याचा सुगंध.
नाही, मला तर नाही येत.
बघा ओळखा.
नाही.
नाही येतोय ना, मग चांगली गोष्ट आहे.
का, काय केलंय तू?
काय आहे खायचं?
सरप्राईज आहे, सरप्राईज.
खायचं आहे.
हा सरप्राईज आहे, पण
ते कधी खाणार?
ते संध्याकाळी.
संध्याकाळी.
हो. होमस्टे आमचा बंद आहे, पाऊस जोरात आहे, लाईट गेलेली आहे आणि इन्व्हर्टरवर आहे आम्ही. हा विषय नाही, विषय काय तुम्हाला दाखवतो बघा. इकडे आहे आपला कुकर.
हा,
कुकरमध्ये बघा काय आहे, भात.
भात आहे.
बघा पूर्ण भात. आता तुम्ही विचार कराल की हे भात कोणाला, हा भात आपल्याला आहे काय?
नाही,
नाही, त्याच्या अगोदर दाखवतो. आम्ही बघा इकडे काय खाल्लं. इकडे आम्ही चौघांनी खाल्ला पुलाव भात.
पुलाव भात.
काजलनी जी कॅमेरा पकडते आहे, मम्मीनी, मी आणि भाईनी. भाई इकडे या, भाई इकडे या. आता बघा काय आहे, हा जो भात आहे तो कोणासाठी माहिती आहे का? आपल्या बुबूसाठी.
आम्ही बुबूसाठी आम्ही स्पेशल भात करतो.
आमच्याकडे
जरी आम्ही काय असं एकच आम्हाला केला ना तरी आम्ही बुबूसाठी वेगळा भात करतो.
हे बघा पूर्ण पूर्ण,
हा,
म्हणजे कधी कधी त्यांना खायला, आता होमस्टे जेव्हा चालू होता ना तेव्हा भरपूर सर्व काय ना काय साठायचं, मग त्यांना देता यायचं.
आता पुलाव भात केला तर कसा तो जास्त होत नाही ना, आणि त्यांना कसा माणसासारखं जेवण पाहिजे. एक माणूस जेवतो तेवढा एकाला पाहिजे.
येस.
मग पुलाव भात कसा कमी पडतो, म्हणून आम्ही त्यांना हा असा सुका भात एक्स्ट्रा केलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना पप्पू आता काय कालवतो बघा, अर्धा आता आणि अर्धा संध्याकाळी.
आता हा भात आहे ना त्याच्यात आम्ही म्हणजे पूर्ण हे ही जी किती लिटर द्या
3 लिटरचा.
वन.
ती, हा ते काय आहे ते पूर्ण आमच्या बुबूसाठी आहे. तर हे झालं बंद. म्हणजे असं नाही की त्यांना आम्ही कधी कधी उरलेला देतो, त्यांच्यासाठी स्पेशली हा भात मागवून आम्ही बनवून देतो त्यांना कधी कधी.
होय.
बालू, बुबू, बुबू, आज बुबू बोलवल्यावर आली नाही. बुबू नको आहे.
कुठं आहे ते?
हा आणि ते पण हे बघा, ह्याच्यामध्ये ना हड्डीच्या वरती आहे ना ते वेगळे ठेवलेले आहेत. आता त्यांना देतो बघा हड्डी, आता कशी खातील बघा. टुबू चालू चालू, ती बरोबर ते चिकन शोधून खातात पहिले. गर्दी भरपूर आहे ना आज.
आज खूप गर्दी आहे, मस्त वाटतं, एकदम मजा येते.
आज संडे ना.
चला जाऊया. काजल इकडे ये. मम्मी जरा इकडे उभे राहा, असे इकडे उभे राहा. भिजलात ना तुम्ही वॉटरफॉल मध्ये,
आम्ही भिजलो नाही खूप, आज गर्दी होती, गाडी लावायला जागा नाही होती.
है ना? येस, संडेची येऊ नका.
हो,
अरे उघडत नाही हे, जरा उघडा.
तू बंद केलं असेल ना.
नाही उघडत? बघूया. सोड सोड.
इथे बटन आहे बघ.
तिथे बटन आहे आणि इथे पिशवी आहे.
हा.
चला खाऊ खायला चला. या बरोबर या.
ही दातांना आठवण करा.
बंद झाले लिफ्ट.
हा,
चला आज आम्ही इथेच राहणार आहे. काय काजल?
तिच्या घरी.
दिलू कुठे आमची दिलू?
अरे पिल्लू माझ्या बाबू, हे माझ्या बाबू, हे माझ्या बाबू, मला लावून बसले माझ्या बाबू, हे माझ्या पिल्लू, ये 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 जरा ये जरा ये जरा ये माझ्या सोना, ये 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 माझ्या सोना, हे माझ्या सोना, हे माझ्या पिल्लू. हा,
हे आज का हळदी कुंकू झाला की काय दिलू तुझा? हा दिलू, आज हळदी कुंकू झाला की?
भरपूर दिवसांनी पिल्लूला दाखवलं आपण.
तो ना लावायला ती बरोबर आहे.
आज काय हल्दी कुंकू होता माहिती तुमच्याकडे?
ये बाबू, ये बाबू.
वाव,
सोना माझ्या तो, सोना माझ्या तो, ये माझे सोना, ये माझे सोना, ये
इथे उभा राहा.
होम थिएटर लागलेलं आहे, होम थिएटर.
मोना, ये मोना.
भरपूर दिवसांनी तुम्हाला पण दाखवलं ना. येस, आता बघा मी खाऊ घेतलं होतं त्यांना सरप्राईज द्यायला, पण ते पानवरला एवढी गर्दी होती ना, आम्ही खाऊ उघडलं असतं ना तर ते खाऊ त्यांनीच सर्वांनी खाल्लं असतं, आम्हाला काहीच मिळालं नसतं.
आज रविवार आहे ना. आज रविवार ना म्हणून गर्दी.
येस, आज संडे. एक सजेशन देतो, वीकेंडला अशा ठिकाणी जाऊच नका. चला चला, आपण पहिला बघूया इकडे काय काय आहे पिशवीमध्ये.
तुला आता सांगायला पाहिजे.
आम्ही आणलेला आहे ढोकला, बाईला ढोकला, आणि आणलेला आहे प्लेट, पेपर प्लेट पण मी घेऊनच आलो होतो.
ढोकळा. होय.
आपण बाहेर खाणार होतो ना.
हो, आणि ह्याच्यात काय आहे?
हा, आम्हाला तिकडे भानवलला गेलो ना धबधबा बघायला, तिकडे हे सगळं खायचं होतं, पण
काय?
हां
तिकडे गाडी लावायलाच नाही जागा, तर आम्हाला फिरायला पण जागा नव्हती, एवढी भरपूर गर्दी होती.
बरोबर. येस,
आणि आज कोणीतरी जर डबा भरून चहा नेली असती नाही किटली भरून, तर ती चहा तर 100-150 कप संपली असती. आणि वडापाव करून नेले असते ना तर काय विचारूच नका.
बिझनेस अपॉर्च्युनिटी आहे, संडे
हा, मस्त.
मी बघतीये.
संडे स्पेशल. किती प्लेट्स दिले त्यांनी? 3.
काव्या तुला बघते बघ कशी.
त्याला बोललेलो 5 दे, 5
नाही, मी खाऊकडे बघतीये.
होय.
5-6 दिलेत ना, भरपूर आहेत.
हा
खोला सर्व. चला घ्या. चला, अशी पार्टी आपण करणार होतो.
हा
मम्मी तू विचार कर, अशी प्लेट पण तिकडे दिली असती तर
हा, तेच ना, प्लेट मधून नाश्ता बनवून न्यायचा आणि तिकडे
मस्त ना.
एवढा नाही.
वाटायचा.
येस, ढोकला समोसा बघा, ढोकला.
वाटायचा म्हणजे असं नाही म्हणत की तुम्ही फ्री वाटा, तुमचा बिझनेस होईल तिकडे गेला.
जाऊ दे, आपण इथे आपण पार्टी करूया परत.
हा,
असं आम्ही पहिलं रोज करायचो, पण होमस्टेमुळे आम्हाला बाहेर फिरता येत नव्हतं.
फिरता येत नव्हता.
येस, आता सर्वांना चटणी पण कोणाकोणाला पाहिजे ते चटणी घ्या आणि चटणी त्याच्यात टाका. मस्त. हे एक्स्ट्रा 2 प्लेट्स आहेत ना, आपण 5 माणसं.
होय.
येस,
चटणीला
चटणी नको मला.
तुला नको आहे? मग घे तुझी तुझी एक घे, आम्हाला द्या चटणी.
नको.
वाव, हा चटणी ह्याच्यात घेऊया ना, कोणाला पाहिजे ते घेतील.
ह्याच्यात बोलू का?
दोन्ही चटणी ह्याच्यात टाक. चल या सर्वांनी तुम्ही पण हे करायला. आता आम्ही खातो आणि मग तुम्हाला परत आम्ही घर दाखवतो.
हा.
दिलू, दिलूला बघा पाणी पाहिजे आल्या आल्या ना.
हम्म.
कसं आहे
मस्त, छान आहे.
आता? धबधब्याच्या बाजूला खाल्ला तर अजून चव आली असती.
अजून मस्त वाटलं असं.
येस, ते बघा आमची दिलू बसली बघा. हे दिलू, पापी पापी.
हे दिलू, दिलू पापी, दिलू पापी नको, दिलू पापी दे. हां, आमची हुशार आहे ना दिलू.
पप्पी बरोबर देते. पप्पी बरोबर देते.
बघा दिलू, बघा कशी आमची मॉडेल दिसते. दिलूचे डोळे बघा, तुम्हाला एक्झॅक्ट दिसतील बघा. आता समजा फ्लॅश बंद करतो. दिलू डोळे दाखव. हे दिलू, तुझे डोळे दाखव.
काय?
हा हा ना.
चार जणांना कोण कोण पिणार आहे चाय?
सगळे.
सगळेच.
पंचायत.
जा का चहा पी.
खाऊया.
पाण्याची बॉटल कुठे आहे?
तिला पाणी ना.
बघा आमच्या घरी टीव्ही नाही, पण भाईच्या घरी टीव्ही आहे, केबल आहे, कनेक्शन आहे, टाटा प्ले लावलेला आहे बघा वर्षभराचा.
तिला ग्लासात पाणी सर्व प्यायचंच पाणी आहे.
तर इकडे हॉल, किचन,
मोकळा आहे.
हो.
टीव्ही, इकडे आंघोळीसाठी बाथरूम मोठा एकदम, वॉशरूम आणि आपला एक मोठा बेडरूम.
कैवाय केलं बाई, खावा तुम्ही.
एवढं सर्व मोठा रूम आहेत बघा.
कोकण किती आहे बघ.
हा आपला 1 RK converted to 1 BHK आहे, बरोबर ना काजल?
हो.
हा आमचा रेंटेड फ्लॅट आहे. तर तिथे किचन आहे, तुम्हाला दाखवतो बघा. ती किचन इकडून दिसेल तुम्हाला पाठवून. हा आपला इकडे किचन, बरोबर.
होय.
किचनच्या नंतर इकडे हॉल, बरोबर.
होय.
ती बघते बघ तुझी.
हॉलच्या नंतर इकडे आमचं फ्रीज आणि फ्रीजच्या खाली आमची दिल, दिलू, दिलू पप्पी दे.
बघते बघ काव्याला. देईल.
सर्वांनी बाय बाय करा.
बाय.
बाय.
बाय. असे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ पण तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ आम्ही असं दाखवत राहू, बरोबर आहे ना?
कसं काय बोल.
पानवल धबधबा, मग मंदिरात गेलेलो, दर्ग्यात गेलेलो आणि मग घरी आलो.
ठीक आहे.
बाईच्या घरी.
चला बाय भाई, भाई बाय बाय करा.
हा, बाय बाय.
बस आता बोला.
ठीक आहे.
काय नाही, ते बंद करा, बटन बंद करा.
आता आपल्या पण घरी टीव्ही लावायची होती ना, पण आपल्या भाईच्या घरी टीव्ही आहे ना, म्हणून आम्ही घरी टीव्ही नाही लावली.
हा, घरी नाही लावली.
येस, भाईच्या मध्ये.
आणि तेवढं बघायला टाइम कुठे आहे घरी आपल्याला? आपलं तर माणसामध्येच टाइम जातो.
काजल टीव्ही पाहिजे घरी? पाहिजे
मग मुंबईत ना आल्यावर, मुंबईत ना आल्यावर
तुला आवड आहे ना? हा.
टीव्ही.
काय म्हणजे आता कधी जाणार आहे? होय.
जाऊ.
आता जाल ना?
जेव्हा टाइम मिळेल तेव्हा.
नाही, आता जाल ना?